नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे official techguru मराठी आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण या योजनेत नोंदणी झालेल्या महिलांनी eKYC आपल्या मोबाईलवर कशी करायची आणि त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात ही सगळी माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आता व्हिडिओ सुरू करू. सर्वात पहिले तुम्हाला महाराष्ट्र शासनाने चालू केलेले वेबसाईटला भेट द्यायची आहे. येथे तुम्ही समोर पाहू शकता, येथे तुम्हाला QR दिलेला आहे व खाली वेबसाईट दिलेली आहे. QR code scan करा. त्यानंतर समोर अशी वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर इथे पिवळ्या अक्षरात दिसत आहे eKYC पूर्ण करा, येथे क्लिक करा. त्यानंतर समोर आपला लाभार्थी आधार क्रमांक टाका. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर येथे कॅप्चा येईल असेल तो कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्याच्या नंतर तुम्हाला येथे आधार प्रमाणीकरणासाठी सहमती मागेल, त्यासाठी तुम्ही वाचून घ्या व्यवस्थित आणि मी सहमत आहे येथे क्लिक करा. त्यानंतर OTP पाठवा येथे क्लिक करा. तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP गेलेला असेल तो OTP टाका. OTP टाकल्याच्या नंतर सबमिट करा. त्यानंतर येथे तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे कॅप्चा भरून घ्या. त्यानंतर येथे आधार प्रमाणीकरणासाठी सहमती मागेल, येथे वाचून घ्या व्यवस्थित. त्यानंतर मी सहमत आहे येथे क्लिक करा व येथे आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP गेलेला आहे तो टाका. टाकल्याच्या नंतर सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर येथे तुमचा प्रवर्ग निवडा. जो काही तुमचा प्रवर्ग असेल तो येथे निवडा.
प्रवर्ग निवडल्याच्या नंतर येथे निवडावरती क्लिक करा. येथे पहा, अविवाहित व एक विवाहित महिला लाभ घेत आहे, येथे होय करा, नसेल घेत कर नाही करा. व त्यानंतर येथे तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा नसेल ते निवडा, नसेल तर नाही करा व चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर येथे तुम्हाला तुमची eKYC झालेली मेसेज येईल. तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.